ग्रामपंचायत निवडणुकीत उमेदवारांनी केलेल्या खर्चाचा तपशील निवडणूक आयोगाला न दिल्याची बातमी वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र तहसील कार्यालयाकडून खर्चाचा तपशील न दिलेल्या 23 उमेदवारांची यादी सही शिक्क्यानिशी पत्रकारांना देण्यात आली होती. या कागदाच्या आधारे बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. विशेष म्हणजे यात शासकीय कर्मचाऱ्यांच्या कामातील हलगर्जीपणा झाल्यानं हा गोंधळ उडाला असल्याचं समोर आलंय. सर्व उमेदवारांनी खर्चाचा हिशेब निवडणूक अधिकाऱ्यांकडे दिलेला असल्याचा पुरावा आमच्याकडे आहे, असं निगुडशेत ग्रामपंचायत सदस्य श्री रामदास शेठ मोरे यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं.
आज दैनिक सागर वृत्ताला बातमी प्रसिद्ध झालेली आहे. निगुडशेत ग्रामपंचायत अन्याय तत्सम ग्रामपंचायत सर्व सदस्य यांनी शासनाने घालून दिलेल्या अधिनियमाप्रमाणे खर्च अहवाल द्यायचा आहे. तो अहवाल आम्ही सन्माननीय निवडणूक निर्णय आरो म्हणून ज्यांची नेमणूक केली होती त्या अधिकाऱ्यांकडे कालावधीच्या अगोदरच दिलेला आहे आणि ते देत असताना त्या अधिकाऱ्यांनी ज्या काही निवडणूक निर्णय प्रक्रियेमध्ये नेमले होते त्यांना ते देणं बंधनकारक होतं. त्याची पोच माझ्याकडे आतासुद्धा आहे. हे मी फ्लॅश करतो आहे की चारही सदस्यांची माझ्या ग्रामपंचायत निगुडशेतची चारही सदस्यांची पोच माझ्याकडे इकडे तयार आहे आणि त्या पोचमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मला ती पोच दिलेली आहे. मी 4 तारखेला ते डॉक्युमेंट सादर केले. 6 तारखेला मुदत होती. 6/12पर्यंत मुदत असतानासुद्धा मी 4 तारखेलाच ते डॉक्युमेंट सादर केलेले आहेत. हे असूनसुद्धा अशा प्रकारची बदनामी करणं किंवा सदस्यांवर दबाव आणणं, त्यांच्या मानसिक तणाव वाढवणं हे प्रशासकीय अधिकाऱ्यांमार्फत होतं आहे, ही बाब घटनेला शोभनीय नाही. मी असा म्हणेन की राज्य शासन आणि केंद्र शासन हे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या ज्या काही निवडणुका थांबवलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी सभापती, उपसभापती, तत्सम अधिकारी, पंचायत समिती सदस्य हे नसल्यामुळे तिथल्या अधिकाऱ्यांचा जो भोगल कारभार चालू आहे तो त्या ठिकाणी पाहायला मिळाला. मी तर असं म्हणेन, कोणी पत्रकार असतील या पत्रकारांनी याची शहानिशा केल्याशिवाय अशा बातम्या फ्लॅश करणे किंवा लोकांसमोर अशी बदनामी करणे कायद्याने गुन्हा आहे, असं करू नये. आणि जर यापुढे असेच का होत गेले तर मी असेन, सन्माननीय माझ्या समवेत आदरणीय आमच्या पक्षाचे युवक अध्यक्ष नागेश लोखंडे साहेब आहेत, सन्माननीय आमचे नेते भगत साहेब या ठिकाणी आहेत, आमचे सरफळे मामा या ठिकाणी आहेत, माळी साहेब आहेत, आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही सन्माननीय BDO साहेब भोंगे यांना विचारलं, त्यांनी सांगितलं ही चूक आहे, प्रशासनाची ही चूक झाल्यामुळे जे शासन त्यांच्यावर कारवाई होईल त्याला ते सामोरे जातील, आम्ही तुमचं काम बरोबर आहे, त्यात तुमची कोणतीही चूक नाही, असे माननीय तहसीलदार मॅडम, माननीय BDO साहेब व संबंधित विस्तार अधिकारी त्या ठिकाणी होते, त्यांच्या समेत आम्ही चर्चा केलेली आहे. परंतु त्यांनी अशी बोगस माहिती देऊन आम्हाला सर्व सदस्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे, सरपंचांना बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्यावरती निवडणूक आचारसंहितेप्रमाणे जी कारवाई होईल त्याची आम्ही अपेक्षा बघतोय. कारवाई न झाल्यास आम्ही पुढील पाऊल उचलू अशी मी आपला या ठिकाणी आश्वस्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोजी दैनिक सागर या वृत्तपत्रामध्ये जी बातमी प्रसिद्धी झालेली आहे ती खऱ्या अर्थाने निंदनीय आहे. खऱ्या अर्थानं गिरणा ग्रामपंचायतीची निवडणूक बिनविरोध सर्व पंचक्रोशीतील लोकांनी आम्हाला निवडून दिल्यामुळं, सरपंचसुद्धा बिनविरोध, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच हे बिनविरोध झाल्यामुळं त्याच्या खर्चाचा अहवाल, त्या खर्चाच्या अहवालाचा विषय जो आज गाजत आहे तो खर्चाचा अहवाल येत्या पंचायत समितीच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या समोर आम्ही 18 नोव्हेंबर 2023 रोजी प्रसिद्ध केलेला आहे. त्याची रिसीटची पावतीसुद्धा माझ्याकडे आहे. तर खऱ्या अर्थाने ही जी बातमी प्रसिद्धी झालेली आहे ती निंदनीय आहे आणि जो घोबल कारभार जो केलेला आहे त्या अधिकाऱ्यांवर तुम्ही त्या पद्धतीने कडक कारवाई करा. पण आमच्या लोकप्रतिनिधी या नात्याने आमच्या ह्याच्यामध्ये तीळ मात्र काही संबंध नसताना सुद्धा आमच्या गिरणा ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांचा जो अपमान ह्या लोकांनी केलेला आहे. मी पण राजकारणात काम करत असताना सुद्धा मी पण तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवक अध्यक्ष आहे. खऱ्या अर्थाने मला सुद्धा हे नियम माहीत होते आणि हा नियम माहीत असल्यामुळं मी वेळेचा भान न करता 17 तारखेला उपसरपंचाची निवड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी 18 तारखेला मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या समोर खर्चाचा अहवाल माझ्या सहित सर्व सरपंच आणि सदस्यांच्या खर्चाचा अहवाल मी दिलेला आहे आणि मी एवढंच ह्या आजच्या या बातमी संदर्भात सांगू इच्छितो.